चल बाई, सकाळपासून चांगला इकरा झाला. बैलपोळा मला चांगला लाभीच लागला असं म्हणायला हरकत नाही. चांगलं हजाराक रुपयाचा तर इकरा होऊनच गेला सकाळपासून. यावर्षी जास्त कोण बैलही नाही बनवले ना मग. एवढ्या याच्यात तर मीच दिसू राहिली मला एकटी. जाऊ दे, चांगलंच झालं बैल बनवले यावर्षी. विकायले तर तेवढेच पैसे हाताशी राहतात, कामा येतात. मग काय तर, माझा नवरा तर काहीच कामाचा नाही बेवड्या वानाचा. हा, दारू पिऊन इकडे तिकडे पळत राहते फक्त. पैसा पाहिजे बाई बाईच्या जातीपाशी. आता दिवाळी आली की लक्ष्मीच्या मूर्ती आणतो विकायले, गणपती आणतो, असंच करतो. सीझन वाईज धंदा, शिलाई धंदा केला म्हणजे कसं, तेवढाच पैसा हाताशी राहते. खरंच पण शांताबाईची आयडिया चांगली होती. शांताबाईनं दिली होती मला आयडिया बैल विकायची. खरंच शांताबाईची कोणती बी आयडिया पण अशी चांगलीच असते, लाभीच लागते बरं. बैल घ्या बैल, बैल घ्या बैल, रंगीत बैल, मातीचे बैल, बैल घ्या बैल. माय बाई, या वा गंगूबाई, या. <laughs> घ्या बैल घ्या. तुमचीच वाट पाहून राहिली होती. म्हटलं बैल संपल्यावर येता काय? हा? साऱ्या साऱ्या गावातले लोक घेऊन बैल घेऊन गेले, पण आपल्या याच्यात कोणीच नाही दिसलं मला बैल घ्यायला. अहो हो ना, बिचारे घरातून निघणंच नाही होत व. आता प्रियाला नववा महिना लागला. प्रियाला नववा महिना लागला की नाही, तर मग तिच्या काही एवढे कामं होत नाही, उठक बसक होत नाही, म्हणून तरी मी हातभार लावू लागत असतो. हो ना, बरोबर आहे हो. लागला नववा महिना नाही, मग आता साडी नेसवा लागेल ना हो तिले? हो, साडी नेसवा लागेल तिले. तिच्या आईला म्हटलं इकडे चालले या, साडी नेसवतो. तिची आई म्हणते की माया घरी डिलिव्हरीला घेऊन जातो, तिकडे साडी नेसवीन. म्हटलं तिकडे नाही पाठवत बापा मी खेड्या गावात, इकडेच या म्हटलं तुम्ही. हो बाई, आपली सून आपल्या घरीच बरी. कुठं माय तिची माय एकटी, कोणी करणार नाही, माणूस नाही, काही नाही. काका आहे तसे, पण काय तो शेवटी फरकच पडते की नाही समजा. आपल्या घरी घेऊन या, गाडी घोडी, घर दार, दवाखाने सगळं बरोबर आहे. हो बाई, मी नाही पाठवत बापा, मी नाही पाठवत. दे ना, दे बैल दे. काय जोडी दिली बाई मातीची बैल, काय जोडी? आणि हे काही कलरचे व. <laughs> पुढच्या वर्षी मला नातू झाला म्हणजे कलरची घेऊन जाईन. आता मातीचीच दे पूजा करापुरती. आता काय माय गंगूबाई, तुम्ही बी परक्यासारखी गोष्टी करता. न्या ना, मातीची न्या, कलरवाली न्या. नातू होतेच तुम्हाला. पुढच्या वर्षी काय आता काय घेऊन जा. नाही व, भाव सांग बाई, भाव सांग, तसं नाही, ते मेहनतचा पैसा आहे. न्या ना व गंगूबाई, न्या ना, घेऊन जा. तुम्हाला काय बाय भाव घेऊ घ्या, घरचीच गोष्ट आहे. असं नाही बाई ममता, असं नाही, राहू दे मग, नाही तर राहू दे बापा, नाही पाहिजेच नाही मला बैल नाही तर. हा ना, नाही हो माय, घेऊन जा ना. सगळे घेऊन जा, सगळ्याचे 50 रुपये देऊन देता. मातीचे घेऊन जा आणि कलरवाले घेऊन जा. तुम्हाला लागेल ते तुमच्या हातानं काढा कलरचे. हा, आता कसं असं पाहिजे बा. <laughs> दे मग. हा, देते हातानं देऊन दे, तू चांगलंच काढशील. ते कलरची एक जोडी दे, एक जोडी मातीची दे. आणि ते गव्हाण राखण्या सगळं देजो बापा बरोबर. हो बाई, मग नाही तर काय, सगळं देतो, बरोबर देतो.
चाल बाई, <laughs> गंगूबाई घेऊन गेल्या बैल. आता माझ्या मन निष्काळजी झालं. <laughs> चला, बैल घ्या बैल, बैल घ्या बैल, रंगीत रंगीत बैल, कलरफुल बैल, बैल घ्या बैल. दादा या, ताई या, या या या, बैल घ्या.
माई बायको बैल इकून राहिली गड्या. इथून तितक्यात दुकानही नाही आहे बैलाचं, म्हणजे मस्त इकडं झाला अशी. मला माहिती नाही केलं, बैल विकून राहिली. वा वा वा, लय हुशार आहे माई बायको. आता दारूची सोय झाली माई. ममता, ए ममता, ममता.
आता माय हा बेवडा वानाचा माय नवरा कुठून आला हो? कुठून यानं माय पत्ता लावला? सांग बाई आता, आता मी किती माझ्याजवळचे पैसे.
मस्त बैल विकून राहिली, मस्त इकडं झाला तुया तर. चल काढ पैसे काढ, लवकर पैसे काढ, चल 500 रुपये काढ.
लाज नाही वाटत बेवड्या वानाच्या? 500 रुपये मागतो मध्ये. मी एवढी मेहनत मजदुरी करतो, पोळ्यासारखा सण आहे, लोक घरी सण उत्सव करून राहिले आणि तू बायकोला पैसे मागू राहिला बेवडे. थोडी शरम वाटू देईन तुले.
बायकोला मागण्यात कायची शरम हो? बायकोला मागण्यात कायची शरम? चल लवकर पैसे काढ आणि बऱ्या बोलानं पैसे काढ, तमाशे करू नको, लोक पाहून राहिले. बऱ्या बोलानं पैसे काढ, नाही तर मग तुला माहित आहे. घी अगर सीधी उंगली से नहीं निकला तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. चल लवकर पैसे काढ.
काय बोलला तू? लोक पाहून राहिले. अरे बेशरमा, लोक पाहून राहिले म्हणतो, बेशरम करणं. मला म्हणतो लोक पाहून राहिले. तूच गलत्या करतो, मला म्हणतो लोक पाहून राहिले. चल नाही आहे पैसे, पैसे नाही येत माझ्यापाशी, निघ लवकर इथून, नाही तर मी आडावाडा करेन लोकायला बोलेन इथं. लवकर निघ इथून.
चल दे लवकर पैसे, चल पैसे काढ, लवकर पैसे काढ.
नाही आहे म्हटलं ना, नाही आहे पैसे, नाही आहे पैसे, नाही आहे.
तू काय देत नाही पैसे? <laughs> त्या बाप देईन. थांब आता, थांब, सगळे पैसे घेऊन पळतो तुझे.
पाय व माय बापा बापा, माय पैसे घेऊन पळाला हा दलिंदर वानाचा. किती मेहनत लागते पैसा कमवायले, या दलिंदराले काय आहे? दलिंदर वानाचा माय पैसे घेऊन पयाला. जाय म्हणा, मर म्हणा कुत्र्या, जाय. ये ये ये. अग्नाचे बाबा, सकाळपासून काहीच टाकलं नव्हतं का बैलाले?
नाही व, सकाळपासून दोन खेप चारा खाऊ घालणं झाला ते. आता 12:30 वाजली. कर पूजा कर आणि दाखवून ते नैवेद्य पटकन. संध्याकाळी ते पोळ्यात घेऊन जातो.
तेच म्हटलं बापा, वर्षभर आपल्यासाठी राब राब राबतात. शेतकऱ्याचे मित्रच आहेत हे निरा. मित्र म्हटल्यापेक्षा भाऊ म्हणा, पाठीराखा म्हणा, त्याच्या भरवशावर शेतकऱ्याचं जीवन आहे. एक दिवस बिचारायले निवांत शांततेचा भेटते, मानाचा भेटते. नाही तर आहेच बाराही महिने आहेच काम, बाराही महिने आहेच काम.
हो ना शांता, खरंच आहे, शेतकऱ्याचा मित्रच आहे बैल. खरंच त्याच्याच भरोश्यावर सगळं शेतकऱ्याचं जीवन आहे. कर शांततेत पूजा कर.
ये रे सर्जा, बबनजी बाबा, सर्जा काऊन तिकडे तोंड करून उभा राहिला? तुम्ही याला आमंत्रण नव्हतं दिलं का काल खांडमईच्या दिवशी?
अरे दिलं होतं ना बापा. सर्जेराव काऊन रुसले बापा आमच्यावर? इकडे पा ना, तुमची शांता मावशी पूजा करायला आली ना. इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
<laughs> काय झालं सर्जेराव, तुम्हाला आमंत्रण नव्हतं भेटलं काय? इकडे पहा मग आता, इकडे पहा. चला घ्या घ्या घ्या, इकडे पहा, टीका लावू द्या, टीका लावू द्या. माझ्या सर्व बहिणी भावाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहत असाल त्या दिवशी तान्हा पोळा असणार आहे, पण पोळ्याच्या दिवशीच माझा व्हिडिओ अपलोड करणं काही कारणाने शक्य झाला नाही, म्हणून मी हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड करत आहे. तर तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या आणि तान्हा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर ही मागच्या वर्षीच आहे काय हो झूल पाठीवरती यायच्या? या वर्षीचं काऊन नाही टाकलं, नवीन आणलं ते?
अहो याच वर्षीच आहे ना बापा, मागच्या वर्षीचं कुठे आहे पाय ना जरा.
असं काऊन दिसून राहिलं मला जुनाट जुनाट? कसा कलर आणला धुळला धुळला, चांगला मस्त उठावदार कलर आणायचा असता. काय बबण्याचे बाबा, मी गेली म्हणजे सगळं चांगलं बरोबर येते. तुमच्या भरोशावर तर काहीच चांगलं येत नाही. लय मोठा पैसा देऊन देतात आणि काहीच्या काही माई घेऊन येतात. जे कोणी घेत नाही ते तुम्ही घेऊन येता.
हे असं आहे बा तुय, तुले काही आणलं की पटतच नाही माझ्या हातचं. आणलं तरी पराबले, नाही आणलं तरी पराबले. तुझ्या हातानं जात जाय आणि घेऊन येत जाय मग त्यासाठी.
तेच तर, जिथं तिथं मलेच, जिथं मलेच पुढे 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 करा लागते. तुम्ही काय कामाचे आहे व?
आता पोया आला का तुझ्या अंगात? हा पोया आला काय? पूजा करतो का भांडण करतो माया संग?
करतो बापा, पूजाच करतो. तुमच्यापेक्षा तर ते बैल पुरले. बैलापेक्षा बाप हा तुम्ही तर काहीच कामाचे नाही. आज सकाळपासून कामात लागली हं? असं कसा चमत्कार झाला आज तर? सकाळून उठल्यापासून लगेच झाडून काढलं, रांगोळी टाकली. हा पोळा आहे म्हणून करून राहिली का कडे? पुरणाची डाळ टाकली. सकाळपासून कामच करून राहिली आज. नाही तर लग्नाली समजा 2 वर्ष होऊन राहिली, पण 2 वर्षात कधीच तिनं अजूनही अंगण झाडलं नशीन, रांगोळी टाकली नशीन. मीच पुढे पुढे करतो. आज कसा काय, आज कशी काय कामं करू राहिली वर्क वर्क? गोष्ट काय बापा आज? हं? काय काही पिसाटलं काय येईल? वैशाली, ओ वैशाली, काय झालं आई? आवाज दिला का तुम्ही मला? अहो हो ना. काय करून राहिली होती आई? मी पटकन पुरण पण झालं होतं शिजून आणि म्हणजे पुरण तयार केलं मी पूर्ण आणि कणिक पण भिजवून ठेवली. आता कढी कढी करते म्हटलं. तुम्ही पूजा करून घ्या ना पटकन, मग ते बैलाची करून घ्या आणि हे पण करून घ्या. पटकन जा तेवढे कामं. आणि ताईसाठी वरण भात पण लावून दिला. ताईला वरण पाहिजे ना. हो बापा, झाली का लगे वरण बिरण? अर्धा अर्धा स्वयंपाक तर करून बी घेतला तुया. बरं लवकर उठली वा आज, म्हणजे लवकर केलं ती आज. कसं काय म्हणजे पटपट केलं, रोज नाही करत अशी. आई तसं काही नाही आहे, रोज पण करते ना मी. आज माझी मम्मी येत आहे ना, म्हटलं पटापट करून घ्या.
असं हिची मा येऊन राहिली म्हणून इतके पटपट कामं करून राहिली. पाहिलं किती मतलबी आहेत. हां, पाहिलं, मुद्दाहून कामं नाही करत. मा येऊन राहिली म्हणून पटपट स्वयंपाक पाणी हे ते ते सगळं करून राहिली. किती हुशार आहेत पोरी आजकालच्या. आता समजलं मला, मा येऊन राहिली म्हणून करून राहिली. तिकडलं गणगोत आलं म्हणजे बरोबर कामं करते. हां, रोज काय होते गेली करेल. आई, तुम्ही पूजा करून घ्या ना. हो, करतो ना, पूजाही करतो ना. तू आई येऊन राहिली काय हो? अरे हो ना आई, माझी मम्मी येऊन राहिली ना. सणाच्या दिवशी कशी काय येऊन राहिली हो तुझी मा? हं? कोण ते माझे सण नाही आहे काय? आता त्याच्यामध्ये काय आहे आता एवढं? सण म्हणजे काय मोठा दिवाळी वगैरे आहे काय? पोळा असताय. पोळा काय केला गेला नाही केला? अबा पण तुझे बाबा, ते बाबा उपाशी राहतील ना. ते भाऊ तर अमरावतीला आहे, शिकेली शाळा, पण बाबा आहेत ना तुझे बाबा. मग एवढं काही नाही त्यांच्याकडे. बाबाचं ॲडजस्ट करून घेतात माझे पप्पा. काही एवढंही नाही आहे त्यांच्याकडे, आटलेले कामं नाही आहेत, होऊन जाते त्यांचे ॲडजस्ट. येऊन राहिली ती इथं करेल ती सण काय होते म्हणून म्हटलं मी त्याला लवकर ये म्हणून सकाळी इथं करतो म्हटलं सण. सण इथं करू? अहो बैलपोळा आहे ना हा, हा आपल्या आपल्या घरीच करावं लागत असते ना. अरे काय झालं मग इथं केला तर? एक एक वर्षी इथं, हे काय दुसऱ्याचं घर आहे का? तुम्ही करा पटापट, एवढ्यात येईल असते माझी मम्मी. आता 9 वाजेपर्यंत येणार होती, ते येऊन जाईन आता. बरं माय, करतो ना करतो.